Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंग ग्रामपंचायतीसमोर ध्वजारोहण सोहळा उत्साहात पार पडला. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आज दिनांक तेरा ऑगस्ट रोजी वळसंग ग्रामपंचायत समोर राष्ट्रध्वज फडकवण्याचा कार्यक्रम अत्यंत देशभक्तीपूर्ण वातावरणात आणि सन्मानाने पार पडला. या सोहळ्याला गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रध्वज फडकवून करण्यात आली. यावेळी उपस्थितांनी भारत माता की जय, वंदे मातरम, जय हिंद अशा घोषणा देत वातावरण देशप्रेमाने भारून टाकले. तिरंग्याला साजेल असा सलामी देत सर्वांनी राष्ट्रभक्तीचा अभिमान व्यक्त केला. या प्रसंगी ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ पूजा रमेश माळी, उपसरपंच वंदना प्रकाश निळे, ग्रामसेवक नदाफ, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर गावकऱ्यांनी स्वातंत्र्याचा अनमोल वारशाची आठवण करून देणाऱ्या या सोहळ्याचे महत्त्व अधोरेखित केले. एकात्मता, सौहार्द आणि देशभक्ती या मूल्यांची जपणूक करण्याचा संकल्प यावेळी अनेकांनी केला. ग्रामपंचायतीतर्फे कार्यक्रमाचे सुंदर आयोजन करण्यात आले होते. उपस्थित मान्यवरांनी संयोजन समितीचे व सर्व सहकार्य करणाऱ्यांचे यावेळी आभार मानले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.